सरपंच संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली, निर्घृण मारण्यात आलं आणि चर्चा काय केली जाते की वंजारी विरुद्ध मराठा वाद लावला जातोय किंवा मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावला जातोय. अहो माणूस मारलाय, इथं जातीचा प्रश्न कुठं आला? अहो एखाद्या माणसाचं लिंग कापलं गेलं, एखाद्या माणसाचे डोळे काढले गेले, एखाद्या माणसाचे डोळे जाळले गेले, एखाद्या माणसाच्या शरीरावर पन्नास, शंभर, दीडशे वेळेस बुक्क्या मारल्या गेल्या. एका माणसाने मारलं नाही तर सात आठ लोकांनी अत्यंत निर्घृण पद्धतीनं मारलं. जातीचा म्हणून गुन्हेगाराला शिक्का मारला जातो का? किंवा कुठल्या धर्माचा आहे म्हणून तो गुन्हेगार ठरतो का? एखादा व्यक्ती जर विकृतच असेल, एखाद्या व्यक्तीची मानसिकता जर घाणेरडी असेल, इथं जातीचा काय संबंध? आणि मग भांडवल करायचं म्हणून वंजारी समाजाने मराठ्यांना टार्गेट करायचं किंवा मराठ्यांनी वंजाऱ्यांना टार्गेट करायचं, हा कुठला धंदा आहे? जर उद्या घटना दुसरीकडं कुठं घडली, एखाद्या मराठ्याच्या माणसाने इतरांना मारलं म्हणजे तो जातीचा होता म्हणून मारलं का? म्हणजे तुम्ही जातीला गुन्हेगार करणार का? जातीला आरोपीच्या पिंजऱ्यात त्या ठिकाणी उभा करणार का? आता जर बीडमध्ये वाल्मिक कराड किंवा त्याची जेवढे सहकारी आहेत त्यांनी अमानुष पद्धतीनं मारलं, याचा अर्थ वंजाऱ्यांनीच मारलं असं नाही. तुम्ही कुठल्याही गुन्हेगारांना जर जातीच्या चौकटीमध्ये त्या ठिकाणी बांधायला लागले किंवा जातीनुसार त्यांना शत्रू समजायला लागले तर या राज्यात आणि देशात किती प्रचंड अराजकता माजेल. आणि तुम्ही आहात कुठे? हा देश संविधानाचा आहे. भारतीय राज्यघटना या देशामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. माणूस जिवंत राहायला पाहिजे, माणसाच्या जिवंत राहण्याला किंमत आहे, त्याच्या श्वासाला, त्याच्या प्रत्येक जगण्या मरण्याच्या प्रत्येक गोष्टीला किंमत आहे. असं असताना तुम्ही त्याला मारून टाकता, निर्घृण पद्धतीनं मारता आणि आता सगळं प्रकरण तुमच्या विरोधात गेलंय. लक्षात घ्या, गुन्हेगार हा कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, तो गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. एखादा विकृत व्यक्ती जसा विकृती करण्यासाठीच तो यांना त्या प्रकरणाने घाणेरडी काम करतो, त्याला कशाचं सर्टिफिकेट दिलं जात नाही. पण सध्या बीड असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावर जे टार्गेट केलं जात आहे हे अत्यंत घृणास्पद आहे आणि घाणेरडं आहे. समाज माध्यमांवर जाणीवपूर्वक मग काही मराठा आहे म्हणून मराठ्यांची पोरं त्या ठिकाणी चुकीच्या कमेंट करत असतील, हे जितकं चुकीचं आहे तितकंच गुन्हेगार हा त्या जातीचा आहे म्हणून त्या जातीला टार्गेट करणं हे सुद्धा जितकं चुकीचं आहे तितकंच आमच्या जातीवर अन्याय होतो आणि आमच्या माणसाला टार्गेट करतात असं म्हणणं सुद्धा गुन्हेगारापेक्षा गुन्हेगारांना साथ देणं तितकंच भयानक आहे. लक्षात ठेवा, जर बीड सारखी घटना मानवी व्यवस्थेला, माणसाला आणि माणुसकीला काळीमा फासणारी असेल, कारण इतकी निर्घृण हत्या कुणाचीच झालेली नाही आणि मग त्या गुन्हेगारांना फाशीच झाली पाहिजे, त्या गुन्हेगारांना आणि त्यांना मदत करणारे किंवा त्यांचे मास्टर माइंड ह्या सगळ्यांना कठोर शासन झालं पाहिजे असं ज्यावेळेस म्हटलं जातं किंवा असं ज्यावेळेस बोललं जातं, या सगळ्याला कायद्याचा आधार आहे. कुणी कुणावर बेछूट आरोप करत नाही, कुणी कुणावर विनाकारण सूड उगवायचा प्रयत्नच होणार नाही, कारण कुणाचंच कुणाविषयी काही वैर असायचा काही संबंध नाही. गोष्ट एवढीच आहे, एखाद्या लोकप्रतिनिधीला अत्यंत अमानुष आणि विकृत पद्धतीनं एखादी व्यवस्था ज्यावेळेस छळते त्यावेळेस त्या व्यक्तीचा तो झालेला छळ हा माणुसकीला काळीमा फासणार आहे. आणि याच विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. मी जेवढं समर्थन समतेचं करतो, समानतेचं करतो, तेवढं समर्थन जाती जातीतले वाद मिटले पाहिजेत आणि सगळ्यांनी भारतीय म्हणून एक राहिलं पाहिजे. कुठल्याही कुठल्याही जातीचा द्वेष केला नाही पाहिजे. द्वेष, मत्सर, राग हा संपला पाहिजे. जाती जाती धर्माधर्मात सलोखा राहिला पाहिजे. तुम्ही आम्ही भारतीय राज्यघटनेच्या तत्वाला मानणारी माणसं आहोत. तुम्ही आम्ही भारतीय आहोत. जे जे चांगले असतील ते ते आपले असतील आणि जे जे विकृत असतील ते विकृतांना कुणीही पाठीशी घालण्याचा काहीच संबंध नाही, हे फक्त लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. आपलं Santosh Shinde ऑफिशियल असेल किंवा फेसबुक असेल, या सगळीकडे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा. आज काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, मी सध्या पाहतोय की जात प्रवर्गावर लोक येतात, जातीवर चर्चा करतात, जातीचा गुन्हेगार ठरवतात. ही सगळी विकृत मानसिकता आहे. कुणीच व्यक्ती जातीचा माज करून त्या ठिकाणी जातीचा उन्माद करून दुसऱ्याला मारू शकत नाही, छळू शकत नाही, त्याला ठेचून मारू शकत नाही. कुठलाही माणूस कितीही एखाद्या मंत्र्याचा शूटर असेल किंवा एखादा मंत्री असेल किंवा एखादा राज्यकर्ता असेल किंवा याच्यापेक्षा भयानक की तो नराधम गुन्हेगार असेल तर तो माणसांना इतकं अमानुष पद्धतीनं मारू शकत नाही, अन्यथा कायद्याने त्याला सुद्धा शिक्षा केली जाते. एखाद्या व्यक्तीची काय चूक असते त्याचा खून होतो, एखाद्या व्यक्तीची काय चूक असते त्याला अमानुष मारलं जातं, एखाद्या माणसाची काय चूक आहे त्याला त्या ठिकाणी लचके तोडले जातात, मुंडकं उडवलं जातं किंवा शरीरापासून त्याचे वेगळे वेगळे पार्ट्स केले जातात. एखाद्या व्यक्तीचं लिंग कापणं, एखाद्या व्यक्तीच्या गुप्तांगामध्ये चुकीच्या पद्धतीनं वार करणं, एखाद्या माणसाला डोळे काढणं, जीभ छाटणं, ओठ तोडणं, हातावर ओरबाडे घेणं किंवा नख तोडून काढणं, हृदयावर बुक्क्या मारणं, शरीराच्या प्रत्येक भागावर इतके आघात करणं की तो माणूस हलहल करून मारणं. असंच आमच्या छत्रपती संभाजी राजाला इथल्या मनुस्मृती समर्थकांनी अत्यंत वाईट पद्धतीनं छळलं होतं एकोणचाळीस दिवस. तसंच आणि त्याच पद्धतीनं जर काल परवा काही दिवसापूर्वी साधारणतः वीस पंचवीस दिवस झाले सरपंच संतोष अण्णा देशमुखांना बीडच्या मस्साजोगच्या ज्या पद्धतीनं हल्लाहल करून मारलं, ते कुठल्या जातीचे काय महत्वाचं नाही, ते कुठल्या धर्माचे सुद्धा काय महत्वाचं नाही, ते पहिले माणूस होते हे तर लक्षात घ्या. मारणारे सुद्धा त्याच धर्माचे आहेत आणि मेलेला सुद्धा त्याच धर्माचा आहे. मग यांचा धर्मच एक असेल तर तुम्ही तर धर्माचं राजकारण करणारे मताच्या राजकारणासाठी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भूमिका मांडतात, त्यावेळेस शपट घालून बसता का? त्यावेळेस तुमची मानसिकता कुठं जाते? या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर तुमच्या डोक्यात जी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे आणि एखाद्याला हिंसक पद्धतीनं मारून संपवण्याची वृत्ती आहे ती फार घातक आहे. मला एवढंच सांगायचंय, कुठल्याही जातीचा इथं संबंध नाही, कुठल्याही धर्माचा इथं संबंध नाही. नराधम गुन्हेगार हा कुठल्या जाती धर्माचा नसतो, तर तो तो विकृत गुन्हेगार ह्या वृत्तीचा असतो. जे जी लोक गुन्हेगाराला आपल्या जातीचा आहे म्हणून सपोर्ट करतात किंवा समर्थन करतात ते गुन्हेगारापेक्षा भयानक गुन्हेगार आहेत हे लक्षात ठेवा. आणि जे लोक आमच्या जातीचाच माणूस मारलाय म्हणून जातीचे त्या ठिकाणी समर्थन करतात ते सुद्धा चुकीचा मेसेज इतर लोकांना देतात. उद्या एखाद्या व्यक्तीला मारहाण झाली आणि जातीची लोक त्याच्या पाठीशी उभे नाही राहिले तर त्या माणसाने कुणाकडे जायचं? जातीच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून तुमच्या मनात काय आहे का नाही? माणसाला किंमत आहे का नाही? आज तुम्ही त्याचं कुटुंब उद्ध्वस्त करताय, मुलाबाळांचं छत्र हरवताय, बायका लेकरांना रस्त्यावर आणताय. लाज वाटली पाहिजे. या सगळ्या गोष्टी फक्त नराधम वृत्ती करतात. कुठल्याही नराधमाला जात धर्म नसतो आणि कुणी जर जातीच्या आणि धर्माच्या नावावर त्याचं भांडवल करत असेल तर हे शुद्ध विकृत विचाराचे माणसं असतात आणि मग ते जर त्याच्या समर्थनार्थ उत- उतरत असतील तर हे अत्यंत चूक आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. कायदा आहे तो सर्वश्रेष्ठ आहे. गुन्हा केला, चूक केली, तुम्हाला शासन होणार, पनिशमेंट होणार आणि गुन्हेगाराला त्यांच्या विकृत वृत्तीला त्यांचा माज मोडण्यासाठी कायद्याच्याच माध्यमातून शिक्षा होणार, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. एखादं प्रकरण दाबण्यापेक्षा ते प्रकरण किती विकृत पद्धतीनं त्या ठिकाणी केलं गेलेलं हे मांडणं सुद्धा फार महत्वाचं असतं. तर गुन्हेगारांना जरब बसली पाहिजे आणि शिक्षा सुद्धा तशीच कठोर झाली पाहिजे. जातीचा संबंध नाही. एखाद्या व्यक्तीला टार्गेट करताना जातीला टार्गेट करणं म्हणजे तुम्हाला त्या जातीविषयी द्वेष आहे हे स्पष्ट होतं. पण कुठल्याही जातीचा माणूस असला त्या विकृतीला टार्गेट करणं किंवा त्याच्या मानसिकतेला टार्गेट करणं म्हणजे त्या गुन्हेगाराला त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे किंवा तो खड्यासारखा बाजूला काढून टाकला पाहिजे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे. बाकी धन्यवाद.